बघूयात पुढची बातमी. मंत्री Sanjay Shirsat छत्रपती संभाजीनगरमधील किल्ले अर्क या ठिकाणच्या समाज कल्याण हॉस्टेल या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती. दरम्यान याच वेळेस हॉस्टेलमध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पाहायला मिळाली, तर मुलांसाठी योग्य जेवण देखील उपलब्ध होतं. त्यामुळे संतापलेल्या Sanjay Shirsat यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी केली आहे. यावेळेस उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना शिरसाट यांनी चांगलंच झापलंय. सोबतच कारवाईचा इशारा देखील शिरसाट यांनी दिलाय.
आणखीन कुठे तुमचा स्टाफ कुठे आहे? कुठे त्या मॅडम? मॅडम कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
गाव पुढे येतं पण कपिल
इथलचे नाही रहिवासी, रहिवासी इथलचे नाही, कुठलचे आहे? कुठं राहतात कुठं?
मॅडम साहेब 12 वाजे येतात, 10ला कधीच येत नाही. 10ला कोणताच कर्मचारी येत नाही.
आणखीन कुठे तुमचा स्टाफ कुठे आहे? कुठे त्या मॅडम? मॅडम कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
गाव पुढे येतं पण कपिल
इथलचे नाही रहिवासी, रहिवासी इथलचे नाही, कुठलचे आहे? कुठं राहतात कुठं?
मॅडम साहेब 12 वाजे येतात, 10ला कधीच येत नाही. 10ला कोणताच कर्मचारी येत नाही.
अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतं यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देतंय, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे हे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं.